नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, हा विडीओ टाकायला थोडासा लेट झालेला आहे, कारण माझी थोडी तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर चला आता विडीओ स्किप न करता विडीओ शेवटपर्यंत बघा आणि आम्ही गणपती बाप्पांचं आगमन कसं केलं आहे आपण पुढे पाहूयात. तर चला, आता आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि बाप्पा आल्यानंतर इथे बघा दारामध्ये बाप्पांची पूजा केली जाते आणि दृष्ट वगैरे काढले जाते आणि अशा पद्धतीनं नारळ वगैरे फोडून ते दृष्ट काढतात नारळाने. आणि त्यानंतर बघा इथे एक पाट खालती ठेवून त्यावरती बाप्पांना विराजमान केलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे विधिवक्त पूजा करून इथे बाप्पांना स्थापित केलं जातं. तर चला आता इथे पूजा चालू झालेली आहे आणि इथे बघा दोघं भाऊ बसून इथे पूजा करतात आणि एक जण मंत्र म्हणतं आणि एक जण इथे पूजाची पूर्ण विधी पार पाडतात. आणि जे काही सामान वगैरे लागतं, म्हणजे विड्याचं पान म्हणा, सुपारी म्हणा, काही असो, पूजाचं काही असतं ते इथे ताई देत असते आणि ताई ते सगळं काही सामग्री देत असते आणि मी आतमधून काही राहिलं वगैरे काही तर ते देत होते आणि तसं थोडाफार असा शूट घेत होते. आणि बाप्पा आल्यानंतर खूप सारे असे कामं असतात आणि कामामध्ये इतके बिझी होते ना की मला विडीओ काढायचंसुद्धा लक्षात राहत नव्हतं एक वेळा. तर असंच माझे विडीओ खूप सारे असे स्किप झालेले आहेत आणि मी काढलेच नाही. तर बघा इथे मल्हारची इथे मस्ती चालली होती, कारण पप्पासारखीच धोती घालायची मला असं बोलत होता. आणि बघा त्याला धोती घातली, त्याला सोहळा हवा होता पण सोहळा नव्हता, तर त्यामुळे इथे धोती घातला आहे मल्हारने आणि टोपीची मस्ती करत होता, कारण त्याला खूप गरम होत होतं, त्यामुळे टोपी काही डोक्यावरती ठेवतच नव्हता आणि खूप मस्ती चालली होती त्याची. गणपती बाप्पांच्या पूजेसाठी जवळपास 2 तास लागले होते आणि तो मी एवढा सारा विडीओ शूट नाही केला आणि 2 तास झाल्यानंतर इथे आरतीची तयारी चालू होती.
घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर अशा पद्धतीनं आमच्या बाप्पांची पूजा संपन्न झालेली आहे आणि बाप्पा आपल्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत. आणि त्यानंतर बघा इथे फोटोशूट चालला होता. पूजा झाल्यानंतर फोटोशूट थोडासा चालतोच म्हणा, तर फोटोशूट चालू होता. इथे बघा मी फोटोसाठी इकडे थांबा तिकडे थांबा सगळ्यांना सांगत होते आणि असं फोटोशूट सर्वांचा करत होतो आणि एकमेकांनी सर्वांनी फोटोशूट केला. आणि ते मल्हार आणि कृष्णवीला पप्पांसोबत आणि आईसोबत करायचा होता. त्यानंतर बघा इथे सर्वांना इथे केळीच्या पानावरती जेवण वाढलेलं आहे. म्हणजे तिथं जेवणासाठी आमच्याकडे पहिल्या दिवशी उकडीचे मोदक, शिरा, उंदरवाळे, डाळ, भात, चपाती, भाजी, ताकाची कढी एवढं सारं बनवावं लागतं. आणि हे पहिल्या दिवशी मानच असतो आमच्याकडे बाप्पांना बनवण्यासाठी. आणि दर दिवशी तुम्ही काही दाखवू शकता, तरी पण आम्ही 7 दिवस येऊ, 6 दिवस येऊ, 5 दिवस येऊ, गणपती बाप्पा आमचे गौरीसोबतच जातात. तर त्यामुळे आम्ही 5 दिवस असो कितीही दिवस असो तेवढ्या दिवसां वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवून बाप्पांना नैवेद्य दाखवतो. आणि बघा इथे फायनली आता आम्ही जेवण करत आहोत. तर सर्वांचं झाल्यानंतर तर दुपारचं जेवण करण्यासाठी आम्हाला दुपारी 3 वाजलेले आणि 3 वाजल्यानंतरच आम्ही काही शूट वगैरे घेतला नव्हता आणि डायरेक्टली 5 वाजता मग नाश्ता चहा वगैरे करून त्यानंतर संध्याकाळच्या आरतीची तयारी केली आणि हरिपाठ झाल्यानंतर आरती वगैरे केली. आणि बघा संध्याकाळची आरती चालू आहे.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या नवारीवाल्या कोण असतील, तर ह्या माझ्या मोठ्या आत्याबाई आहेत, खास करून गावावरून गणपती बाप्पांसाठी आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत भाचीबाईसुद्धा आलेले आहेत माझ्या, आणि भाचीबाईसुद्धा आहेत आणि त्यांची पण खूप मदत झाली मला कामासाठी, कारण त्या पण खूप हेल्प करत होत्या. संध्याकाळच्या वेळी मी कुठलाच विडीओ घेतला नाही, कारण खूप सारे पाहुणे आले होते त्यामुळे. आणि डायरेक्टली हा गुरुवारचा सकाळचा आरतीचा विडीओ आहे आणि हा मी विडीओ शूट केला आहे. तर माझ्या आत्याबाईंना निघायचं होतं लवकर, तर त्यामुळे ते आज पाहुण्यांसाठी खास करून आमच्याकडे पुरणपोळीचा बेत केला जातो. तर पुरणपोळीचा बेत तयार होता आणि आरती वगैरे झाली आणि नैवेद्य अर्पण केला बाप्पांना. त्यानंतर इथे सर्वांनी पुरणपोळीचं जेवण वगैरे केलं आणि आत्याबाईंना निघायचं होतं, तर आत्याबाईंना नमस्कार केला आणि आत्याबाईंची पाठवणी केली. त्यानंतर बघा इथे संध्याकाळी हरिपाठ असतं आमच्या घरी, सर्व मिळून आम्ही घरातच एकत्र मिळून हरिपाठ करतो. हरिपाठ झाल्यानंतर इथे बाप्पांचे अभंग वगैरे घेतो आणि त्यानंतर आरती करतो संध्याकाळची. तर संध्याकाळची आरती झाल्यानंतर हे बघा सकाळची आरती आहे. आणि मध्ये मध्ये इथे मुलं खूप त्रास देतात, म्हणजेच आमची कृष्णवी आणि मल्हार इतका त्रास देतात की बाप्पांपुढं काही ठेवत नाहीत. मोदक ठेवलेले चोरून खातात आणि त्यानंतर रांगोळी काढलेले रांगोळी मोडून पुसून टाकतात. दोघंही ऐकत नाहीत, कितीही इतका दिवसभर त्रास देतात की मुलं सांभाळायला त्या दोघांना दोघंजण लागतात. तर अशा पद्धतीनं आमचं काम असतं, विडीओ काढणं म्हणा, मुलं सांभाळणं म्हणा, येणारे पाहुणे सर्व काही बघावं लागतं आणि मग घरामधलं पण सर्व करावं लागतं. तर अशा पद्धतीनं आम्हाला थोडा वेळ भेटेल त्याच्यामध्येच आम्ही विडीओ वगैरे शूट करते मी. आणि त्यानंतर बघा इथे संध्याकाळची आरती, हरिपाठ वगैरे झाला होता आणि त्याला बघा आरती घेतली. त्यानंतर बघा इथे जिजूने आरती घेतलेली आहे संध्याकाळची. आणि आमच्याकडे हार होण्यासाठी खास करून एक व्यक्ती आहे, म्हणजेच मल्हारचे पप्पा. खूप छान असे हार होतात, वेणी म्हणा, हार म्हणा, दुर्वाची कंठी म्हणा, काही असो, खूप छान पद्धतीने ते हार वगैरे बनवतात. म्हणजेच आरतीच्या वेळी हार ओला का नाही, दुर्वा आहेत का नाही, फुलं वगैरे वाहण्यासाठी आहेत का नाही, असं काय आम्हाला काही टेन्शन नसतं, कारण मल्हारचे पप्पा एकदाच दादरवरून खूप सारे फुलं घेऊन येतात, 5-6 किलो, आणि संपले की परत घेऊन येतात. तर आणि हार पण खूप छान छान असे होतात, मग आम्हाला काही टेन्शन नसतं त्या बाबतीत हारांच्या म्हणा. आणि बाकी किचनमधलं पाहुणे वगैरे येणं जाणं हे सगळं आम्हाला पाहावं लागतं. आणि डेकोरेशनसुद्धा मल्हारच्या पप्पांनी आणि सर्व मुलांनी मिळून छान असं डेकोरेशन बनवले आहेत. आणि फुलं वगैरे लावणं मल्हार कृष्णवीचं पण चालू होतं, ते पण मध्ये मध्ये काम करतच असतात. आणि आमचे बाप्पा आणि आमचं मखर म्हणजे जे डेकोरेशन कसं झालं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्याकडे जेवढे विडीओ आहेत तेवढे विडीओ मी एकत्र करून असा विडीओ मी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला जर विडीओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि